शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या अंतर्गत हळदी कुंकू कार्यक्रमासाठी प्रमुखतः उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, समोर बसलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, माता व लहान बसलेल्या कन्या, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आज काय तुम्ही भाषण ऐकण्यासाठी इथे बसलेले नाहीत, परंतु माईक दिला मग 2 मिनिटं तरी आपल्याशी बोललं पाहिजे.
हा, त्याच्यातला तो दुसरा जो पतलासा आहे बघा, तो डॉक्टर आहे.
इथे बसलेल्या सगळ्या भगिनींना इतकंच सांगेन का आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आज मी सकाळपासून जवळजवळ 5 ते 6 ठिकाणी बसून आलोय, तर 6च्या 6 ठिकाणी अगदी 30-35 पासून 68 वर्षापर्यंत आपल्या भगिनी कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराने मृत्युमुखी पावलेल्या आहेत.
आता आपणच आहे ना.
आज साध्या साध्या गोष्टी आपण म्हणाल तर शहापूरला दर आठवड्याला आपण कॅन्सरची तपासणी ठेवूया,
ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भरवतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा.
परंतु प्रथमतः आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
वेळेच्या वेळेवर तुमच्या पायाचं जे बेसिक आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
जर एक ताई घरात गेल्यानंतर घराची काय वाताहत होते ते आपण मी जवळून बघितलेले आहे.
आणि
त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा विनंती करतो की आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आपल्या कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आपल्या मुलांना स्वप्न मोठी दाखवा. आज आता जाधव साहेब इथे बसलेले आहेत, आपण एवढे जण आहोत, पण आपल्यामध्ये एकच वेगळी व्यक्ती आहे का ज्यांना आपण नमस्कार करू शकतो, का ज्यांना बघितल्यानंतर या गर्दीमध्ये कोणी मस्ती करायला गेलं तर एक खाकी वर्दी बघितल्यानंतर आपण सगळे शांत बसू शकतो.
हा, त्याच्यातला तो दुसरा जो पतलासा आहे बघा, तो डॉक्टर आहे.
कुठलीही चुकीची गोष्ट एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये होऊ शकत नाही. तर अशा प्रकारच्या आपल्या मुलांनाही स्वप्न द्या का आपल्याला खूप मोठं व्हायचं, नुसत्या ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, आमदारकी, खासदारकी त्या पलीकडे जाऊन या देशाचे खरी सेवा करण्यासाठी UPSC, MPSC मध्ये मोठ्या वरिष्ठ पदावर आपण गेलं पाहिजे.
आता आपणच आहे ना.
अशा प्रकारचे आपण स्वप्न द्या.
तर एवढंच की आता यापुढे भरवतील तुम्ही करून घ्या.
तायानो शहापूरला दवाखाना तर आपला सुरू आहे, डोलखांबला CBSE शाळा सुरू आहे, शहापूरला चालू आहे.
ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भरवतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा.
आपण मनात JEE आणि नीटचे क्लासेस, स्पर्धा परीक्षेचे फाउंडेशन यावर्षी एप्रिल महिन्यापासून सुरू करू.
वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिक आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या. आणि
आपल्या 8वी 9वी पासूनच मुलांना सांगा तुम्हाला स्वप्न मोठी पहा. मागच्या वर्षी मला आनंद वाटतो का शहापूरमधनं 4 पोरं IITच्या सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये गेले. जेव्हा असे आपले गावोगावची मुलं IIT सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये जातील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला डॉक्टर होतील, अगदी गावच्या ग्रामसेवकापासून जिल्हा परिषदच्या CO पर्यंत किंवा गावच्या तलाट्यापासून जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पदापर्यंत जेव्हा आपले विद्यार्थी विद्यार्थिनी जातील आणि खरोखरच ते स्वप्न पाहतील किंवा तुम्ही स्वप्न दाखवण्याचं काम कराल, त्यावेळेस हरीश पष्टे असतील किंवा आम्ही सर्व टीम आपल्या बरोबर एका कुटुंबासारख्या राहू आणि त्यांनी पाहिलेले स्वप्न देशातच नव्हे ते जगाच्या पाठीवर त्याला शिक्षण घ्यायचं असेल विद्यार्थी विद्यार्थिनीला तरी सुद्धा आम्ही एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर राहू.
हा, त्याच्यातला तो दुसरा जो पतलासा आहे बघा, तो डॉक्टर आहे.
आपल्या कुठल्याच विद्यार्थ्याचं विद्यार्थिनीचं शिक्षण थांबणार नाही, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतोय.
आता आपणच आहे ना.
तर एवढंच की आता यापुढे भरवतील तुम्ही करून घ्या.
आणि पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घेऊन, आपल्या कुटुंबाची आरोग्य काळजी घेऊन, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबत प्रवृत्त करा.
ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भरवतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा. वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिक आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
खेळात जात असेल तर खेळात पुढे जाऊ दे, जिथे जे जे क्षेत्रामध्ये त्याला पुढे जायचंय त्या क्षेत्रामध्ये प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी जिजाऊची, इतकं सांगतो आणि थांबतो.
आणि.
जय हिंद, जय महाराष्ट्र.